अवकाळी पावसामुळे बीड ते परळी महामार्गावर ब्रह्मगाव येथे महामार्गावर झाड पडले. यामुळे काही वेळ ट्रॉफिक ठप्प झाली होती. सदर घटना आज गुरुवार दिनांक 18 एप्रिल रोजी पहाटे 4 वाजता घडली होती. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या 2-3 दिवसापासून विविध भागामध्ये अवकाळी पाऊस हजेरी लावत आहे. यामुळे बीड जिल्ह्यातील नागरिकांना अनेक नुकसानींचा सामना करावा लागत आहे. अशाच परिस्थितीमध्ये आज पहाटे 4 वाजण्याच्या दरम्यान बीड परळी हायवेवर बीड तालुक्यातील मौज ब्रह्मगाव या रस्त्यावर महामार्गावर मोठे झाड पडले होते. अवकाळी आणि वादळी वाऱ्यामुळे व गारपीटयुक्त पावसामुळे हे झाड महामार्गावर पडले होते. यामुळे गेली अनेक तास वाहतूक ठप्प करण्यात आली होती. यावेळी या ठिकाणचे सरपंच, उपसरपंच तसेच नागरिकांनी एकत्र येऊन JCBच्या सहाय्याने बोलावून सदरील झाडाला बाजूला हटवले. यावेळी लांबच लांबपर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या होत्या.